जिथे वेदना आहेत पण स्वतःचं सामर्थ्यही आहे. आता पुरे झालं. तू गेलास ना, ठीक आहे. मी पण आता स्वतःसाठी जगते. तुझ्या आठवणींना जागा नाही, त्या माझ्या स्वप्नांतूनही काढते. कधी तू म्हणायचास तुझ्याशिवाय राहू शकत नाही. बघ आता कोण जगतंय जास्त भारी. मन तुटलंय पण मी नाही हरली. डोळ्यांत अश्रू नाही, आता चमक आली. प्रेम संपलं नाही, फक्त दिशा बदलली. आता मी माझ्या दुनियेत राणी झाली. तू गेला म्हणून दुःखी नाही, कारण आता मीच माझं सुख बनली. तू नसताना. तू नसताना हसणं जमतं, पण आतून सगळं कोसळतं. लोक म्हणतात वेळ सगळं भरून काढते, पण माझं मन अजूनही तुझ्याकडे वळतं. त्या चहाच्या कपात अजूनही तुझं हसू आहे. त्या रस्त्यावर अजूनही तुझी चाहूल आहे. सगळं बदललं, फक्त मी नाही, कारण माझ्या जगात अजूनही तू आहेस. तू गेलास पण सुगंध राहिला. स्वप्नात अजूनही तुझा आवाज घुमतो. प्रेम संपलं म्हणायचं धाडस नाही, कारण प्रत्येक श्वास अजून तुझं नाव घेतो. शेवटचं पान. तुझ्या आठवणींच्या पुस्तकात आज शेवटचं पान उघडलं मी. तुझं नाव अजून होतं तिथं, पण त्यावर अश्रू ओघळले मी. स्वप्न सगळी गळून गेली, फुलं कोमेजली वाटेवर. तू गेलास म्हणून जग थांबलं नाही, पण माझं मन मात्र थांबलं त्या ठिकाणीवर. आता मी हसते पण आतून रिकामी. तुझं नाव घेतलं की हवा थांबते थोडी. ब्रेकअप झालं फक्त दोन मनांचं नाही, संपलं एक आयुष्याचं कोडी. तू दिलेलं प्रेम होतं खोटं आणि मी मात्र जगले त्यात ओथंबून ओथंबून रडत. हसण्यातही वेदना दडवली मी. तुझ्या आठवणींनी जगले मी निशब्दपणे हरवत. तू म्हणालास नेहमी साथ देईन आणि पुढच्याच क्षणी तोडलीस प्रत्येक शपथ सहजपणे. मनात होती विश्वासाची रेघ, पण तू पुसलीस ती एकाच क्षणात निर्दयपणे. आजही विचारते मनाला, चूक माझी होती का प्रेम करणं तुझ्यावर? उत्तर मात्र येतं शांततेतून, धोका हा दोष नसतो फक्त देणाऱ्यावर. हरवलेलं प्रेम पण शिकलेलं हृदय.